जाहीर होत्यात. आपण एक पॅनल उभं करणार आहात का?
या ठिकाणी मी सगळ्या शेत जे काही सभासद आहेत, शेतकरी आहेत, त्यांची माझी बऱ्यापैकी काही शेतकऱ्यांनी येऊन भेट घेतली, काही ठिकाणी मी कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असतो आणि त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचा सूर अशाच पद्धतीचा आहे की जसं या ठिकाणी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील एका शेतकऱ्याच्या मुलाला आम्ही आमदार केलं आणि जे मी त्या ठिकाणी डिक्लेअर केलं होतं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सभात येऊन की त्यांनी सांगितलेलं सत्तेचं विकेंद्रीकरण करा, परंतु इथं कराड उत्तरमध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालं होतं. त्यामुळं जे माजी आमदार आहेत ते स्वतः आमदार होते, कारखान्याचे चेअरमन होते, त्यांनासुद्धा आम्ही या येणाऱ्या इलेक्शनमध्ये माजी चेअरमनसुद्धा करणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एका सर्वसामान्य सभासद शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी चेअरमन पण असेल, व्हाईस चेअरमन पण असेल आणि त्यासाठीचा मेळावा मी लवकरच या आठवड्यामध्ये सभासदांचा घेतोय. वन टू वन सभासदांनी मला या ठिकाणी सांगितलं की आज आम्ही तुम्हाला आमदार केले, पण आम्हाला आज हा सह्याद्री कारखाना हा आमच्या मालकीचा वाटत नाही. या कारखान्याचे आत्ताचे असलेले विद्यमान चेअरमन माजी आमदार आणि त्यांचं कुटुंब यांची ही प्रायव्हेट प्रॉपर्टी झालेली आहे. ही प्रायव्हेट प्रॉपर्टीतनं यांना बाहेर काढून या ठिकाणी आम्हाला सर्वसामान्य सभासदांना तुम्ही न्याय देणं गरजेचं आहे, त्याचं नेतृत्व तुम्ही करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी प्रत्येकाच्या सभासदाच्या माध्यमातून या ठिकाणी येते आणि त्याला साथ देऊन या ठिकाणी आम्ही शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य शेतकरी त्या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन तर बनेलच, परंतु त्या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येक सभासदाला सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा माझ्या स्वतःच्या मालकीचा आहे अशा पद्धतीची वागणूकसुद्धा त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के देऊ.